नमस्कार, मी राजकुमार गोपने. Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. देशभरात लोकसभेच्या निवडणुकीचा धुमधडाका सुरू आहे. केंद्रीय निवडणूक आयोगाने महिला मतदारांचा टक्का वाढावा या दृष्टिकोनातून प्रत्येक लोकसभा मतदार संघांतर्गत विधानसभा निहाय सखी महिला सखी मतदार केंद्र याची निर्मिती केली आहे. फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघांतर्गत 246 कोळकी शिलादेवी विद्यालय या ठिकाणी हा सखी मतदार केंद्र या ठिकाणी निर्मिती केलेली आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी या केंद्रावरती सर्व महिला कर्मचारी कार्यरत आहेत. एक महिलांचा टक्का वाढावा या उद्देशाने या केंद्राची निर्मिती केली आहे. नेमकी आपण जाणून घेणार आहोत. या ठिकाणी खंडागळे साहेब आहेत आपल्या समवेत, त्यांच्याकडून या केंद्राच्या संकल्पनेविषयी आपण जाणून घेणार आहोत. पुढे साहेब, काय नेमकी संकल्पना आहे साहेब या केंद्राविषयीची?
मुळात केंद्रीय जे आपलं निर्वाचन आयोग आहे त्यांचं एक खूप चांगलं इनिशिएटिव्ह आहे, ज्याच्या अंतर्गत महिला सक्षमीकरण तसेच महिलांचा लोकसभा निवडणुकीतला किंवा आपले जे काही लोकशाही आहे त्यातला सहभाग वाढावा, त्यांना आपण प्रेरित करता यावं यासाठी सखी मतदार केंद्र आपण एक मॉडेल म्हणून इथं तयार केलेले आहे. तर याच्या अंतर्गत इथे सर्व कर्मचारी ज्या काय आहेत त्या महिला आहेत आणि त्यामुळं ज्या काही महिला मतदानाला येतील किंवा जे कोणी लोक मतदानाला येतील त्यांना एक उत्स्फूर्त आपण एक काय म्हणतो त्याला मोटिवेट करण्याचा प्रयत्न करतो महिला की तुम्ही उत्स्फूर्तपणे या जो काही लोकशाहीचा आपला हा जो काही एक उत्सव आहे त्याच्यामध्ये तुम्ही सहभागी व्हा आणि जास्तीत जास्त टक्क्यांनी महिला पुढे आल्या तर त्याच पद्धतीनं आपली लोकशाही देखील पुढे जाईल. हा एक त्याच्या मागे संकल्पनेचा भाग आहे. धन्यवाद.
या ठिकाणी या केंद्रावरती सर्व महिला कर्मचारी आहेत, तेही आपण पाहणार आहोत. संपूर्ण हे गुलाबी केंद्र बनवलेलं आहे, तेही आतमध्ये आपण पाहणार आहोत. महिला कर्मचारी या ठिकाणी कार्यरत आत पुढे. सर्व महिलांनी हे केंद्र सांभाळलेलं आहे. मग हा ते बी घे आणि आतमध्ये
बोर्ड हे करावं.
थांबा, जाऊ नका ते. हे अजून एक येते. थांबा, एक 2 मिनिट जाऊ नका. हे संपूर्ण केंद्र हे महिला महिला कर्मचाऱ्यांनी सांभाळलेलं आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी टोटल सर्व मतदान केंद्राध्यक्ष असतील, त्याचबरोबर सर्व कर्मचारी हे महिला कर्मचारी आहेत. आपण पाहू शकता या ठिकाणी महिला मतदान केंद्राध्यक्ष आहेत, त्याचबरोबर इतर कर्मचारी आहेत. पिंक थीम म्हणून जी योजना राबवली आहे त्याचंच हे या ठिकाणी प्रात्यक्षिक आहे. आपण पाहू शकता या सर्व महिलांनी हे केंद्र अतिशय यशस्वीरित्या या ठिकाणी सांभाळलेलं आहे. आमचे नमस्ते फलटणचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, नमस्ते फलटणसाठी शिलादेवी विद्यालय मंदिर, कोळकी.